हे बघा, सर्वप्रथम सर्वांना मी सांगू इच्छितो, हे जे आंदोलन आपण जे ठेवलं आहे हे मस्साजोगीतील आमचे बंधू संतोष भाऊ देशमुख तसेच परभणीचे आमचे बंधू सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांच्या जी हत्या करण्यात आली त्याच्या निषेधार्थ आम्ही ते आंदोलन ठेव- ठेवले आहेत. प्रत्येक जिल्ह्यात हे पडसाद उमटले आहेत, तरी सरकार आरोपींना पाठीशी घालतंय काय असं आम्हाला वाटत आहे. कारण सैफ अली खान आता बघितलं तुम्ही, आता झालं झालं त्याचे आरोपी एका घंट्यात पकड पकडू शकतात. तर हे आता जवळजवळ याला एक महिना उलटून गेला तरी सुद्धा हे आरोपी का पकडले जात नाही, काय याला कठोर शिक्षा होत नाही? एक आरोपी अजूनही अद्यापही फरार आहे. तर आम्हाला काही काही आज कधी असं वाटतं की याला काही आरोपीला पाठीशी घालायचा प्रकार चालू आहे का? आणि महत्वाचं जे आहे, परळीमध्ये आपण बघू शकता की किती गुंडाराज चालू आहे सर्व पूर्ण पद्धतीने. या गुंडांना या, या अगोदर का वापरला नाही? याच्यानंतर त्या वाल्मिक कराडला ईडीची नोटीस याच्या अगोदर आली आहे, तर या गव्हर्नमेंटने त्यावर ईडी का लावले नाही? म्हणजे हे काहीतरी षडयंत्र करतायत का की फक्त एक आपल्या अपोजिट पार्टीलाच फक्त ईडी लावायची व त्या लोकांना तरी डिप्रेशनमध्ये आणायचं एवढं त्यांचा हेतू आहे का? मला तरी असं वाटतं की हे आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत.
तुम्हाला वाटतं की हे जे सरकार आहे हे न्याय करत आहे?
मला तर आता दिसतंय एक महिना उलटून गेला, प्रत्येकाला असं वाटतंय की प्रत्येक जण, प्रत्येक बांधव जी जी हत्या झाली आहे, निर्घृण हत्या झाली आहे, खूप निंदनीय आहे. तर सर्वांनी याचा निषेध केलेला आहे. सर्व जाती धर्मातील सर्व जाती धर्मातील लोक आज इथे उपस्थित आहेत. हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा अठ्ठावन्न वर्ष अठ्ठावन्न वर्ष काढलेला जिल्हा आहे, पूर्ण शासकीय काढलेला जिल्हा आहे. तर मला तरी असं वाटतंय की सरकार या आरोपीला पाठीशी घालते, त्याच्यामध्ये काहीतरी धागे मिळत आहे असं वाटतंय. अरुण नवले, मी छत्रपती संभाजीनगर आहे.
सर्वप्रथम जय जिजाऊ. मी संगीता भुजंग, जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेडची. हे सरकार म्हणजे मला असं वाटतं राजकीय जास्त पाठिंबा चालू आहे, त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम यायला लागला, कारण त्यांची जवळचे आरोपी आहे आणि ते ठोस निर्णय घेत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की लोक एक गरीब माणूस आहे, सरपंच राहिलेला आहे आणि त्याला अशा तुम्ही चांगल्या कामामध्ये मदत करेल, लोक याच्या पुढे घाबरतील ना, मदत करायला सुद्धा तर तयार होणार नाही. तर तसं नाही करायला पाहिजे आणि सरकारने लवकर लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
बोलन
काय एवढा उशीर लावताय हेच कळत नाही आम्हाला सर्व सर्वसामान्य जनतेला.
आणि मीच बोलू असं घेर घ्या ना.
आणि त्याला ज्या माणसाला शिकवत केलं त्याला फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे, तरच समाजाला काहीतरी आदर्श होईल की नाही बाबा लोक समाजाला आणि कायद्याला थोडंसं घाबरतील आणि नाही तर मग असं राजकीय दबाव टाकून लोक बिनधास्त खुना करतील, हे करतील, तर काहीच होत नाही ना.
एक एक मिनिट या सगळ्यांनी, आम्ही सगळे ते भावना पाहतो. छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी असताना या ठिकाणी
त्यामुळे सरकारने आणि सगळ्या जनतेने आवाज उठवला तर सरकारला कुठेतरी कळेल की बाबा सर्व लोक पाठीशी, तर त्यांना माप जुप्त करावं लागेल आणि जो निर्णय द्यावा लागेल तो सफलपणे द्यावा लागेल समोर सगळ्यांच्या समोर.
मोर्चा, आज जन आक्रोश मोर्चा, ना जात ना पात ना पक्ष ना माणूस या ठिकाणी आज या निर्णयासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा मराठा सकल मराठा समाजाने सर्व या ठिकाणी आयोजित केला आहे.
सरकारचं आणि मुख्यमंत्र्यांचं जे यायला लागला की आम्ही न्याय करू, तुम्हाला काय वाटतं, हे न्याय करायला लागले का काय करायला?
या मोर्चाला आता
तर वेळ लावायला लागले, न्याय पटकन पाहिजे.
मनोज जरांगे पाटील पण या ठिकाणी पोहोचतात, कुटुंब सुद्धा या ठिकाणी पाच पोहोचणार आहेत.
आता शिवाजी महाराजांच्या वेळेस पाहिला आपण, ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस पटकन निर्णय दिला तर दुसरा आरोपी असं करू शकत नाही दुसरा माणूस.
सोमनाथ सूर्यवंशी यांचे कुटुंब सुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहे. थोड्या एका पंधरा वीस मिनिटात या ठिकाणी सुरुवात होईल आणि जसं जसं मोर्चा सुरुवात होईल तसे तसे पब्लिक वाढत जाईल.
सरकार नुसतं चालू हो हो निर्णय तारखाच्या तारखा आज जवळजवळ सव्वा महिना झाला तरी पण आरोपीला फाशीची शिक्षा झाली नाही. मला असं वाटतं सरकारने इथं हलगर्जीपणा करता फक्त हो सर्वसाधारण जनतेला आश्वासन देतो की आम्ही हे करतो, पण त्याच्यावर ठोस मुद्दा परिणाम नाही.
त्या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत आणि ते येत आहेत आणि या ठिकाणी आता भरपूर तुम्ही पाहता गर्दी खूप झालेली आहे. आपल्याला काय वाटतं?
आमचा आमचा आरोप स्पष्ट आहे की आरोपीला हे सरकार पाठीशी घालत आहे.
आणि बोला बोला बोला
आज आपण पाहतोय दिवसा ढवळ्या एवढ्या सर्वसामान्य माणसाला एक संतोष देशमुख अण्णा असतील किंवा आमचे तो सूर्यवंशी सारखा एक युवा तरुण असेल जो सुशिक्षित आणि तो एक समाजातून एक एज्युकेशन घेऊन पुढे जाणारा, त्याला भविष्य असणारा, अशा माणसाची जर दिवसाढवळ्या हत्या केली जात असेल तर या महाराष्ट्रामध्ये लोकशाही राहिली आहे का?
येथील सरपंच संतोष देशमुख व परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी या दोन झालेल्या घटनेच्या निषेधार्थ अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही, त्या प्रकारच्या पुढे चालून ह्या गोष्टी होणार नाही यासाठी आज सरपंचावर झालं, उद्या काही पत्रकारावर आहे, आमच्यावर आहे, सर्व समाजातून येऊन
लोकशाही नाही, इथं गुंडशाही आणि ठोकशाही सुरू झाले. सरकारच्या माध्यमातून आरोपीला पाठीशी घातलं जाते. आणि आज बघा ना, संतोष देशमुखांना जाऊन आता दोन महिने होत आहेत, तर दोन महिन्यानंतर न्याय मिळत नाही. आणि न्याय मिळण्यासाठी आम्ही हा लढा माणुसकीचा रस्त्यावर उतरून आम्ही जे आहे आंदोलन करतोय. ही वेळ काय येते? ही वेळ आज जे आले ते सरकारमुळे आले. त्या निष्क्रिय सरकारने आणि राज्यामध्ये जे आहे कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेला आहे.
अशा गोष्टी घडू नये यासाठी हा मोर्चा सर्व पक्ष सर्व घटलेला आहे. संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकाच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासनं विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत जाणार आहे.
तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की आता गृहमंत्र्यांनी तुम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या. तुम्ही त्या गृह खात्याला शोभणारं तुम्ही कृत्य केलेलं नाही.
थोड्याच वेळात जरांगे दादा पाटील हे सुद्धा यात सामील होऊ लागलेले आहे आणि मोठ्या संख्येने सर्व लोक याला न्याय मिळावा या गोष्टीला त्यासाठी मोर्चाची सुरुवात करत आहोत.
आज समाज जे आहे ते पेटून रस्त्यावरती उठलेला आहे, त्याला जबाबदार गृहमंत्री आहे. फडणवीस सरकारने राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. सरोज मसलगे पाटील.
संगीता,
मला असं म्हणायचं आहे की कारवाई करा पण योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे. याचं कारण असं आहे, आज आम्ही कुठल्या एका समाजासाठी म्हणून नाही आलेलो, जे आज पूर्ण आपलं महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे तर याला पूर्णतः कोण जबाबदार आहे, पहिली गोष्ट ती आहे. त्यानंतर त्यांनी हा जो गुन्हा केला, ही क्रूर हत्या केली आहे आणि उघड उघड केलेली आहे, तर यातून सर्वसामान्यांना किती भीती बसली आहे की अशा व्यक्तींना जर या पद्धतीने मारलं जातं तर आपण तर सर्वसामान्य व्यक्तींनी बाहेर कसं पडणार. आणि यातून मला एकच सांगायचंय, या घटनेवर जर कारवाई करून गुन्हेगाराला कठोर शिक्षा जर नाही झाली तर याचप्रमाणे जसं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे ही चालू आहे त्या प्रकारे पूर्ण महाराष्ट्रात होऊ शकतं. कुठेतरी या गोष्टीला धाक बसावा यासाठी गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि गुन्हेगार कोण आहे, उगीच दुसरे गुन्हेगार पुढे करून जो खरा गुन्हेगार आहे त्याला पाठीशी घालणं हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं. खरे गुन्हेगार पकडावे आणि त्यांना कठोर शिक्षा द्यावी. यातून सर्व समाज कुठेतरी थोडंसं त्यांना एक काय म्हणता येईल की एक समाधान मिळेल की नाही गड्या, आपण स्वतंत्रपणे आपण जगू शकतो. आज स्वातंत्र्य भारत म्हणतो आपण, पण स्वतंत्रपणे फिरणं, स्वतंत्रपणे बोलणं हे सुद्धा माणसाला अवघड झालेलं आहे. तर यासाठी कठोर शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. आज तो माणूस कुठल्या समाजाचा आहे, आज परभणीचं पण उदाहरण घेतलं आपण, मसाजचं हे उदाहरण घेतलं आपण, असे उदाहरण कुठेही घडू शकतं. बरं हेच दोन नाही, तुम्ही अशात बघताय, काल परवाच परत दोन भावांचा खून झाला, किती उघड उघड.
हे प्रकार होत आहेत, हे प्रकार कुठेतरी थांबायला पाहिजे. नाहीतर अशा प्रकारे जर होत गेला तर सर्वसामान्य माणूस बाहेर निघू शकणार नाही. यासाठी माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, माझा दोष कुठला सरकार किंवा कशाला नाहीये, पण आजची जी व्यवस्था आहे ही फार चुकीची आहे. गृहमंत्री म्हणजे काय करतायत, कुठे शिक्षा नाहीये, कुठे धाक नाहीये, तर ह्या गोष्टी होणं फार गरजेचं आहे. हेमा पाटील.
संतोष भैयाला जसे हाल हाल करून मारले तसे आरोपीला पण हाल हाल करूनच त्यांची हत्या केली पाहिजे, त्यांना न्याय न्याय दिला पाहिजे.
हे जे उशीर व्हायला लागला त्याबद्दल तुमचं काय मत आहे? उशीर का व्हायला लागला आणि काय कारण असते?
संभाजीनगरमध्ये पुन्हा वातावरण पेटलं.
ते काय असे पळवाटा काढतात ना म्हणून उशीर होतो, त्याच्यासाठी त्यांचे हाल हाल केले पाहिजे, त्यांचे केले पाहिजे.
संभाजीनगरमध्ये वातावरण पेटलं.
डायरेक्ट त्यांना फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
संभाजीनगरमध्ये वातावरण पेटलं.
पाहिजे आम्हाला काही नाही पाहिजे, फक्त न्याय पाहिजे.
संभाजीनगरमध्ये वातावरण पेटलं.
तेवढ्या करताच आलेलो आहे.
आपण कुठून आलाय?
आम्ही औरंगाबाद.
आम्ही जे आज इथं मोर्चा काढतोय संभाजीनगरमध्ये, आमचा हेतू एकच आहे, आरोपीला गुन्हेगाराला जात नसते. पण आज एवढा जो समाज, बहुजन समाज आज इथं एकवटला आहे, तो याच्यासाठीच तर अन्यायावरती मात करण्यासाठी आम्ही आलोय. जे खरोखर आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं आरोपींना जे पाठीमागं घालताय त्या राजकीय धनंजय मुंडेला सुद्धा याचा सुद्धा राजीनामा घेतलाच पाहिजे. यासाठी आम्ही आज इथं एकवटलो आहोत.
हे या का या सर्व कारवाईसाठी जे उशीर लागत आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उशीर का लागत आहे?
उशीर लागतो म्हणूनच आम्ही रस्त्यावरती उतरतोय, कारण याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे. जे अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, ही जी लोक आहेत या आरोपींना पाठीमागे घालताय. आणि जो एक नोकर तो आज करोडपती, करोडचा मालक होतो, याचं कारण काय तर याच्या पाठीमागे धनंजय मुंडे आहेत आणि आमचा हा स्पष्ट आणि स्पष्ट आरोप आहे. म्हणून जोपर्यंत धनंजय मुंडे आरोप राजीनामा देत नाही आणि या आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत समाज हा रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
इतके आंदोलन व्हायला लागले, इतके सर्व कार्यक्रम व्हायला लागले, निदर्शनही व्हायला लागली, तरी सुद्धा याच्यावर उशीर व्हायला लागला. याबद्दल तुम्हाला ठोस असं काय वाटतो का, काय करायला पाहिजे सरकार?
आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन त्यांना लवकरात लवकर फाशीपर्यंत कसं घेऊन जाता येईल, त्याच्यामुळे आज आम्ही समाज रस्त्यावर येतोय. कुठेतरी शंका येते आम्हाला की होय, राजकीय हस्तक्षेप असल्यामुळेच आज या आरोपींना जे जे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचे, ज्या कलमा दाखल करायचे त्यासाठी उशीर होतोय, याच्यासाठी आमचा स्पष्ट आरोप आहे की धनंजय मुंडे, अजितदादा असतील तर मुख्यमंत्री असतील, हे ज्याला कारणीभूत आहेत.
आपलं नाव?
पंढरीनाथ गोडसे पाटील, मराठवाडा अध्यक्ष, मराठा मावळा संघटना.